स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. पनवेल महानगरपालिकेचे उपमहापौर राहिलेले जगदीश गायकवाड हे लवकरच राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याचे सूतोवाच देण्यात आलंय. जगदीश गायकवाड यांनी एका कार्यक्रम प्रसंगी केलेल्या विधानामुळेच राजकीय गोटात खळबळ माजली आहे. एक दलित पॅन्थर समाजातून येत असलेले जगदीश गायकवाड यांच्या पाठी एक मोठा दलित जनसमुदाय असून त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. आठवले यांच्या RPI पक्षात त्यानंतर ते आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्यासोबत दिसून आले होते. दरम्यान आता ते राष्ट्रवादीत येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. झालं असं की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अण्णा बनसोडे यांची विधानसभेच्या उपाध्यक्षपदी नुकतीच बिनविरोध निवड झाली. दरम्यान या निमित्तानं एक छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन रोडपाली येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला दलित पॅन्थर तथा पनवेल महानगरपालिकेचे माजी महापौर भाई जगदीश गायकवाड हे उपस्थित होते. आमदार अण्णा बनसोडे आणि जगदीश गायकवाड हे चांगले मित्र आहेत. यावेळी अण्णा बनसोडे यांनी सांगताना म्हटलं की पिंपरी चिंचवड मतदारसंघातून मी तिसऱ्यांदा आमदार झालो. माझे नेते मार्गदर्शक अजितदादा पवार यांनी माझ्यावर विश्वास टाकत महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा उपाध्यक्षपदी निवड केली. महायुतीच्या राज्यात सर्वसामान्य दलित व्यक्तीला पहिल्यांदाच विधानसभा उपाध्यक्षपदाची संधी दिली. आज जगदीश गायकवाड यांनी माझा पहिलाच सत्कार समारंभ आयोजित केला. मी जगदीश गायकवाड यांच्या पाठीशी नेहमीच राहीन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्यास निश्चितच जगदीशभाईंचा मान सन्मान राखला जाईल, असं विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी यावेळी म्हटलं. या दरम्यान बोलत असताना जगदीश गायकवाड म्हणाले, आमदार अण्णा बनसोडे यांनी राष्ट्रवादीचे दरवाजे माझ्यासाठी खुले आहेत. अण्णा बनसोडे माझे बॉस आहेत. मी राष्ट्रवादीत जायचं की नाही हे येत्या 4 मेला अण्णा बनसोडे यांच्या वाढदिवशी ठरवू. अण्णा माझ्या गळ्यात जी माळ घालतील ती मी स्वीकारेल, असं सांगितलं. त्यामुळे आता भाई जगदीश गायकवाड यांचा राष्ट्रवादीत प्रवेश होण्याची शक्यता वाढली आहे. जगदीश गायकवाड राष्ट्रवादीत आल्यास राष्ट्रवादीची ताकद वाढणार आहे. कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीत जगदीश गायकवाड सुधाकर घारे यांना पाठिंबा देणार अशी चर्चा होती, परंतु जगदीश गायकवाड यांना बोलावणं आलं नसल्याचं सांगण्यात आलं होतं. आज जगदीश गायकवाड घारे यांच्या सोबत असते तर यदाकदाचित मतांचा टक्का वाढलाही असता आणि घारे आज आमदार असते. मात्र ही जरतरची गोष्ट आहे.
आताही जगदीश गायकवाड राष्ट्रवादीत आल्यास घारे यांना याचा फायदा होऊ शकतो. सध्याच्या घडीला मतदारसंघात घारे यांची बाजू उजवी आहे. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत घारे यांना आमदार थोरवे यांना पराभूत करायचं झाल्यास दलित समाजाचा फायदा होऊ शकतो. आणि म्हणूनच जगदीश गायकवाड जर राष्ट्रवादीत आले तर कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी एक नंबरवर राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे जगदीश गायकवाड राष्ट्रवादीत प्रवेश करणार हे येत्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.